चोवीस वर्षापासून माऊली सेवा मंडळ आष्टी या दरवर्षीप्रमाणे ह्यावेळी सप्ताह ह्या वर्षी साजरा करीत आहे. ह्या वर्षी आम्ही सात दिवस कीर्तन, त्याचप्रमाणे रामायणाचं हे ठेवलेलं आहे, रामायण ठेवलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे लोकांना जेवणाची वगैरे व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. ती तिन्ही टाईम जेवण आहे, तीन टाईम जेवण त्यांची सरायची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ह्याप्रमाणे सात दिवस कीर्तनाचा सर्व भाविकांनी आनंद घ्यावा या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि दुपारी अडीच ते पाच सहा अडीच ते सहा ह्या ठिकाणी रामायणाचं ह्या ठिकाणी अक्रोज महाराज अक्रोज महाराज साखरे यांचं रामायण ठेवलेलं आहे. तरी आपण सर्वांनी सहभाग घेऊन मा माऊली सेवा मंडळाला हे हे करा, सहकार्य करावं ही विनंती.
या सप्त्यामध्ये पूर्ण बीड जिल्ह्यातून आष्टी तालुक्यातील येथील जे रहिवासी आहेत, बाहेरगावी असणारे सगळे रहिवासी इथे येतात. यामध्ये सर्व थरातील लोक म्हणजे डॉक्टर, इंजिनियर्स जे कोणी झालेले आहेत ते सगळे लोक इथे सप्त्याच्या वेळेस या ठिकाणी येतात. हे आपल्या सप्त्याचं चोवीसावं वर्ष आहे. चाकरवाडीकर महाराजांच्या <clears throat> पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी हा सप्ताह होतो. या सप्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी संपूर्णपणे अन्नदान हे तिन्ही वेळेला, सकाळी नाश्ता, दुपारी. मुर्शदपूरच्या लोकांना पूर्णपणे चूलबंद आवत नसतं. मुर्शदपूर या नवीन वसलेल्या शहरामधील घरामधील पूर्णपणे सर्व नागरिक, ज्येष्ठापासून तर लहान बाळांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांना हे एक पर्वणीच असते. आणि अन्नदानाचा हा सगळ्यात मोठा सोहळा आपल्या तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा हा सप्ताह असतो. या सप्त्याच्या निमित्तानं सगळे भाविक येतात. दुपारी अक्रूर महाराज साखरे यांचं रामायण असतं अडीच ते सहा वाजेपर्यंत. त्याच्यानंतर सकाळी काकडा, संध्याकाळी पुन्हा कीर्तनाचा ही या ठिकाणी नऊ ते अकरा वाजे आपलं साडेआठ ते अकरा वाजेपर्यंत कीर्तन असतं. असा या प्रकारचा हा सोहळा सात दिवसांचा असतो. यामध्ये सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण असं पूर्णपणे अन्नदानाचाच हा सोहळा आहे. यामध्ये सर्व थरातील लोक येतात आणि जेवणाचा आणि अन्नदानाचा लाभ घेतात. तर माझी माऊली सेवा मंडळाच्या वतीनं सर्व भाविकांना ही विनंती आहे की जास्तीत जास्त भाविकांनी या पर्वणीचा लाभ घ्यावा ही विनंती.
गेल्या चोवीस वर्षापासून माऊलीनगरमध्ये सप्त्याचं माऊली सेवा मंडळ आयोजन करत आहे आणि या सप्त्याला पूर्ण माऊलीनगरमधले जेवढे सदस्य आहेत, मित्र मित्रमंडळ आहेत, त्यांना सात दिवस सर्व कार्यकर्ते त्यांना सहकार्य करतात सेवा मंडळाला. आणि या ठिकाणी बरेचसे जे सिनियर आपले सदस्य होते ते आता आपल्यात नाही येत. त्यांचं मोठं योगदान मला वाटतं कमीत कमी दहा अकरा सदस्य आपल्यात नाहीत असं मला वाटतंय. त्यांचं मोठं योगदान माऊली मंडळ स्थापन करण्यासाठी त्यांचं मोठं योगदान होतं या ठिकाणी. मी आज त्यांची ज- आवर्जून त्यांची आठवण येते, कारण की बरेचसे सदस्य आज आपल्यात नाही येतं. त्यांना मी माझ्या वतीनं, आमच्या सर्व सदस्याच्या वतीनं या ठिकाणी अशी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आम्ही आमचे जे जैन गणेश मंडळ आहे त्याच्या माध्यमातून ज्यावेळेस अ, आमचं मंदिर चोवीस वर्षापूर्वी झालं, आम्ही तालुक्यामध्ये फिरत असताना बरेचसे देवस्थानचे आम्ही अ, प्रवेशद्वार बघितले, कमानी बघितल्या, ते आमच्या डोक्यात बसलं. आणि आमच्या ज्या जैन सदस्य मंडळांनी ते आम्ही ते अ, माऊलीची कमान खडकत रोड या ठिकाणी आम्ही दोन हजार पाच सहा सातला उभा केली. त्यावेळेस अ, फक्त सदुसष्ट हजार त्या कमानीला खर्च आलता. आणि ज्यावेळेस आम्ही तीस हजारांनी ती कामाचं काम सुरू केलं प्रवेशद्वारचं, नंतर आपोआप माऊलीच्या म्हणजे ज्या आशीर्वादाने त्याला देणगी आपोआप लोकांनी दिली आणि त्या टायमाला ते आम्ही स- म- प्रवेशद्वार मोठं मोठं केलं. आणि इथून पुढं बी जेवढे आमचे जे ग्रामपंचायतीचे जे जेवढे सदस्य आहेत, बाकीचे इतर कार्यकर्ते आहेत आणि बरेचसे मंडळ समजा सुरेश दस यांनी निधी दिलेला आहे, अजून बाळूकाकांनी दिलेला आहे, आम्ही ग्रामपंचायत मार्फत पण निधी दिलेला आहे. आता फक्त आमची एक ह्या साईडने वरच्या साईडचं कंपाऊंड राहिलं आहे, ती कंपाऊंड करून आम्ही एल मारायचं राहिलं आहे. ते कंपाऊंड केलं का आमची इथं पाण्याची सोय झालेली आहे. आम्ही बरेचसे आमच्या माध्यमातून अं, आता अं, जी म आपलं ही जी आहे अं, हे पी एम आणला आम्ही सभा मंडप, सभा मंडपमध्ये माझ्या माध्यमातून आम्ही सुरेश दस यांच्या माध्यमातून सम कंप्लीट आम्ही ते प्युअर ब्लॉकचं काम या ठिकाणी कंप्लीट केलेलं आहे. आता ह्या ठिकाणी सुविधा तर भरपूर अजून अजून तर भरपूर गरज आहे. आता हे आमचं असं म्हणणं आहे की ही जी आमचं अं, मंदिर आहे माऊली मंदिर, की शासकीय ह्याच्यामध्ये ब दर्जा क दर्जा विकासामध्ये घेण्यात यावं असं आम्ही वर अन्नाच्या लेवलवर असं वरच्या लेवलवर आम्ही प्रयत्न करणार आहोत.